हॅलो.
हॅलो.
सरळ बोलता येत नाही.
मी बोलायलो साहेबाला, एक्झिक्युटिव्ह साहेबाला फोन लावायलो मी.
हा लाव तुझ्या मायची गांड तुझ्या हरामखोराला मायच्या हेपलून म्हणतोस तू. ते चव्हाण साहेब कोण लागते तुला माहिती आहे का हरामखोरा?
कोण?
अरे मारा मागाच्या अवलादीचा पुन्हा जातीच आहेस तो.
मी मराठ्याचा आहे.
मराठ्याच्या माय गांड गांड मारून घे. तुझ्या मायनं कुठं माराखार केली असं म्हणून असं बोलतोस तुम्हाला चोरीच्या?
कोण बोललं?
तुला काय वाटायला? मी कोण आहे तुला वाटायला का?
कोणी असेल तरी मला काही देणं घेणं नाही कोणाचंही. मला इंजिनियरनं काम सांगावं, मी काम करावं. दुसऱ्यांना सांगायचं काय विषय आहे? लाईनमन कुठे गेले?
का बरं विचार नाही?
इंजिनियर कुठे गेले?
आज 6 महिन्यापासून लाईट नाही, तू इंजिनियरचा फोन का उचलत नाही तू?
कोण इंजिनियर? काल सकाळी मला बोललाय, परवाशी दिवसभर मी इंजिनियर सोबत होतो.
हा मग सरळ बोलता येत नाही का तुला?
कोणाला सांगताय तुम्ही असं?
तुला सरळ तुझी मायनं कोणाकडे हेपलून आली तुला? कुणाकडे गांड मारून आली तुला? मराठ्या अवलादीचा आहेस का तू? आहेस का मराठ्याचा महादर का? मायची गांड तुझ्या बोलतो चव्हाण साहेबाला. तुझा बाप आहे ते हरामखोरा. तुझी माय कुठून हेपलून आली तुला? कुणा मारा मागत आली तुला? तुझ्या मायला तुझ्याने कुठं राहतोस तू? तुझ्या घरी येऊन जोड्यानं मारेन तुला. तू मला काय समजायला तू?
काही समजायचा विषय नाही, तुम्ही मला फोन करायची गरज नाही.
अरे हरामखोरा, सरळ बोल. आण खातोस की गु खातोस? तुझ्या मायची गांड तुझ्या कशाला गुत्तेदारी घेतलास तू? सांगू का त्या इंजिनियर साहेबाला? माझा भाऊ आहे ते इंजिनियर चव्हाण साहेब. मायची गांड तुझ्या हरामखोरा, सरळ बोल.
बरं.
तुला सांगतो काय बोललं मी तुम्हाला. दादा तुम्ही गुत्तेदारात का एवढं म्हणलं तुम्हाला? तुम्ही काय
दादा म्हणून तुम्ही म्हणलेच नाही ताई. पहिला शब्द तुम्ही काय वापरले?
हं, काय म्हणलं? काय म्हणलं? काय म्हणलं तुला?
हा हो का?
मायची गांड म्हणलं तुला? काय म्हणलं तुला?
हाय ते बोलण्याची पद्धत आहे तुमची.
काय म्हणलं तुला सांग.
हा कोण?
तुला मी अगोदर तुला काय म्हणलं?
एक तर पहिली गोष्ट, मला 6 महिने झालं तुमचं कनेक्शन बंद आहे, चालू आहे काय हे मला माहीत नाही. मला कोणी सांगितलं नाही. लाईनमनचं किंवा इंजिनियरचं काम असते बुवा, हे काम करायचंय सांगायचंय म्हणून. हा तुम्ही डायरेक्टच उचलले की काही बोलायचं मला.
मग तुम्हाला सांग
मला तिथलं लोकेशन माहीत नाही, मला काम माहीत नाही, काहीच माहीत नाही.
कशाला गुत्तेदारी टोपडाला घेतलास?
कोण
गुत्तेदारी कशाला घेतलास? कशाला मागून खायला आलास बे तू जवळगाव बाजारमधून?
कुठून कुठून?
कशाला आलास तू इथं आमच्या नांदेडला? कुठून कुण्या गावचा आहेस तू?
मी मुदखेड तालुक्यामधला जवळा मुरारचा आहे.
हो ना, जवळा मुरारचा अशोक चव्हाणच्या घरी पाणी भरतोस मला माहीत आहे. भोसडीच्या तू.
हां,
तुला काय वाटायला? अशोक चव्हाण साहेबाची कार्यकर्ता भारतीबाई पवार म्हणाला एक घंटाले. तुला कसं माहीत नाही चोधीच्या? तुला कसं माहीत नाही माझं नाव?
तर मला काही संबंध झाला नाही ना तुमचा. मला मला काय माहीत आहे कोण काय ते. मला पहिली गोष्ट तुमचा तुमचा विषय हे बघा आता एक मिनिट ऐका तुम्ही.
कोण काय ते तुला? हा हा
तुमचा विषय कामाचा आहे. काम मला लाईनमन किंवा इंजिनियरना इंटिमेशन द्यायला पाहिजे एखाद्या वेळेस, म्हणायला पाहिजे होतं.
अरे लाईन मेला सांगून ठेवले, गुत्तेदार ऐकत नाही म्हणतात. तुम्हाला बोललं म्हणून काय झालं?
काय ऐकत नाही मला नाही, तुम्हाला फोन लावायचा टाइम आहे तो काय ऐकत नाही. पहिली गोष्ट आता ऐका माझी तुम्ही पूर्ण.
हा
मी माझ्या मुलीच्या नावावर लायसन आहे, अनएम्प्लॉईडमध्ये आहे, टेंडरमध्ये नाही मी.
कशाला गुत्तेदार कशाला काम घेतलंस मग?
ऐका ना आता पूर्ण तुम्ही ऐका ना.
काम कशाला घेतलं मग? तुझ्या मुलीच्या नावानं आहे ना.
हो थेट सांगाल.
तुमची मुलगी काय आणि माझी मुलगी काय? तुम्ही काम घेतलं कशाला?
नाही नाही, ऐका ना, तुम्हाला सांगालो मी तिथं ब्रेकडाऊनच्या दुसऱ्या 4 एजन्सी आहेत.
काम घेतलं मग तुम्ही?
हां.
माझी एजन्सी अनएम्प्लॉईडमध्ये आहे. आम्हाला एक वर्षाला फक्त एकदा बजेट येते, 3 लाख आणि 4 लाख.
हां.
त्याच्यामध्ये मुदखेड सब डिव्हिजनमध्ये जिथे एमर्जन्सी असेल तिथं काम सांगतात, मी काम करतो, स्थानिकच आहे म्हणून.
मुदखेडमध्ये मग काय इतकं हे मुदखेड तालुक्यात आहे का त्यांना? अर्धापूर तालुका कोणाकडे आहे मग? मुदखेड तालुका कोणाकडे आहे?
अहो ऐका ना तुम्ही एक तर
बारड बारड, तू सरळ बोल तोंडानं, तू इथं राहतोस.
मी सरळच बोलायलो.
हरामखोरा, ऐक इकडे, एवढी मोठी बिल्डिंग आहे माझी इथं तरोडा बुद्रुकला, तू इथं राहतोस, तू इथं चैतन्य नगरला घरी येऊन तुझी मायाडी घाणा करते, मला भारतीबाई म्हणू नको. बस, उद्या लमानी खाली येते की नाही मी तुझ्या घरी?
मी घरी येतो ना.
हा, तू ये इथं, तुला डोळ्याला मारून दात पाडून पाठवून दे. तू ये माझ्या घरी. तू अशा गोष्टी बोलतो मला.
मी काहीच बोललो नाही, तुम्हीच बोलायले. काय बोलायले तुम्ही तुमचं बघा.
काय बोललं मी तुला? तू काय म्हणलास मला अगोदर, म्हणून तुला एवढ्या गोष्टी बोलायला लागलं मला. बापाची अवलाद नाही तू. मराठा भीक मागायला ना रे ओबीसी मध्ये. अरे भीक मागून खावा बे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ओबीसी मध्ये घाला म्हणायला. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आमच्यासारखे माणसं अल्पसंख्याचे कुठं जायचं? लमानी, मार, मांग, डकलवार कुठं जायचं? तुम्हाला लाज वाटेल ना तुम्हाला मराठ्याला ओबीसी मागायला? त्या जातीमध्ये मागून खाणारी जात तुमची. हा, आणि मला उरपाटी बोलतो तू. तू ये अशोक चव्हाणकडे ये, तू ते श्रीकांत चव्हाणकडे ये तू. तुझी मारी घालना झाला तर मला भारतीबाई म्हणू नको तू चोरीच्या. तू काय समजून मला बोललास उरपाटी?
मी कुठलंच काय उरपाटी बोललो नाही. तुम्ही पहिल्या स्टार्टला काय बोलायले, कसं बोलायले तुम्ही पहिल्यापासून?
काय म्हणलं तुम्हाला? नाही, तुम्हाला मी काय म्हणलं? तुम्ही कोण सांगणार म्हणता मला? तुम्ही तुम्ही पोट भरून आले इथं हराम खरा आमच्या नांदेडला आणि मला म्हणतोस की तुम्ही कोण बोलणार?
कोण?
तू कोण सांगणार? मग पुढून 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 काय बोलतो माणूस?
ते इंजिनियरचं काम पाहिजे ना, इंजिनियरचं काम आहे ना मला काम सांगायचं कुठलं तरी.
अरे इंजिनियरचं काम असलं म्हणजे माझा मालक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, एज्युकेशन डिपार्टमेंट RH Pawar म्हणायला एक घंटा लागते.
मग अहो
मुदखेड तालुक्यामध्ये काम केलेलं आहे माझा नवरा RH Pawar. विचारतो त्याची बायको आहे मी. तुला काय म्हटलंय? सडून जोड्यानं मारून रोडवर काला धरून मारणार झालं तर मला भारती बाई म्हणू लागतो. ये इथं शिवमंदिरला ये, तू चैतन्य नगरला, इथं तुझं घर आहे ना इथं? सगळी माहिती काढली मी. तुम्ही काय समजून तू कोण बोलणार म्हणून तुम्हाला कसं काय शब्द वापरलास? बाई काय पाहिजे ताई हे म्हणायची पद्धत आहे का म्हणजे?
नाही नाही, मला तुमचं कामच माहीत नाही, मी तुम्हाला काय बोलणार आहे?
मग सांगायचं ना ताई काय झालं, बाई कोणतं काम आहे मला.
मग मी पहिल्या दिवशी पहिल्या शब्दात मी काय म्हणलो, पण तुम्ही मला काही बोलू नका, मी इंजिनियरला बोलतो. इंजिनियरनं मला काम सांगितलं नाही तर तुम्ही म्हणता डायरेक्ट 6 महिने झालं माझं बंद आहे.
मग तू कोण?
आता मला काहीच माहीत नाही, मग मी काय म्हणणार आहे तुम्हाला?
मग तू तू कोण? तुम्ही कोण मला सांगणार म्हणता?
कोण?
तुझा बाप आहे मी.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.